लोणार सरोवरामुळे बुलढाणा जिल्ह्याला एक आंतरराष्ट्रीय महत्त्व प्राप्त झाले आहे. त्यातच एक भर म्हणून परत एकदा बुलढाणा जिल्ह्यातील भोन येथे मौर्यकालीन दोन हजार तीनशे वर्षापूर्वीचा बौद्ध स्तूप सापडल्यामुळे या बुलढाणा जिल्ह्याला परत एकदा आंतरराष्ट्रीय महत्त्व प्राप्त झालेले आहे. आपण जाणून घेऊयात या स्तूपाबद्दल सर्व व्यवस्थित माहिती. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्य. बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव तालुक्यापासून एकवीस किमी अंतरावर पूर्णा नदीच्या उजव्या तीरावर भोन हे गाव वसले आहे. डेक्कन येथील पुरातत्वज्ञ यांनी या स्तूपाचा शोध लावला. भोन स्तूप हा महाराष्ट्रातील पहिला संरक्षणात्मक स्तूप आहे. या स्तूपाची निर्मिती आपणास तिसऱ्या शतकात झालेली दिसून येते. श्रीकृष्ण इंगळे यांच्या मालकीची ही जागा. या स्तूपावर सध्या शेती केली जात आहे. शेतीच्या तीन फूट आत हा स्तूप आहे. बुद्धांच्या शिष्याच्या स्मरणार्थ हा स्तूप बनवण्यात आला होता. म्हणूनच हा स्तूप वाचवण्यासाठी बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणात आंदोलन सुरू आहे. लवकरात लवकर सरकारने ह्या स्तूपाच्या उत्खननाचे काम हाती घ्यावे व हा स्तूप जगासमोर आणावा, यासाठी बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्क यांच्या वतीने बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यातील असलेल्या मौर्यकालीन बुद्ध स्तूपाचे उत्खनन करून त्याचे रक्षण करा. बुलढाणा जिल्ह्यात होणाऱ्या जिगाव प्रकल्पाच्या जमा होणाऱ्या पाण्यात मौर्यकालीन बुद्धस्तूप बुडणार असल्यामुळे या विरासतचे रक्षण व्हावे, यासाठी बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्क यांच्या वतीने वामन मेश्राम, डॉक्टर विलास खरात, कुणाल पैठणकर यांच्या नेतृत्वामध्ये बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयावर विराट मोर्चा दिनांक सतरा मार्च रोजी काढण्यात आला. बुलढाणा येथील शासकीय अध्यापक महाविद्यालयाच्या मैदानातून या मोर्चाची सुरुवात झाली. या मोर्चाचा टिळक नाट्य क्रीडा मंदिराच्या मैदानावर भव्य सभेत रूपांतर झाले. जिल्ह्यातील विविध गावामधून आलेला हा समाज या बांधवांनी या मोर्चात हजारोच्या संख्येने सहभाग घेतला होता. भोन स्तूप वाचला पाहिजे, वाचलाच पाहिजे, बुद्धांची विरासत वाचलीच पाहिजे यासारख्या अनेक घोषणांनी बुलढाणा शहर दुमदुमून गेले. जिल्ह्यातील ठिकठिकाणावरून हातात पंचशील ध्वज घेऊन महिला मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या.
आज कशा संदर्भात आपला मोर्चा आहे, काय मागणी आहे आपली?
सन दोन हजार दोन साली संग्रामपूर जो तालुका आहे बुलढाणा जिल्ह्यातला, त्या ठिकाणी डेक्कन कॉलेजचे आर्कॉलॉजिस्ट देवतारे यांना संशोधन करताना, उत्खनन कार्य करताना एक स्तूप आढळला. त्या स्तूपाचा मध्यभाग त्यांनी ओपन केला.
कारण स्तूपाच्या मध्यभागामध्ये अस्थि ठेवण्यात येत असतो. तो त्यांनी ओपन केल्यावर त्यांनी त्याची कार्बन डेटिंग करण्यासाठी बिरबल सहानी इन्स्टिट्यूट लखनौला पाठवला. तिकडून रिपोर्ट आला की यातल्या अस्थी ज्या आहेत त्या अडीच हजार वर्षापूर्वीच्या आहेत. म्हणजे हा स्तूप बुद्धाच्या अस्थिवर उभा केलेला आहे आणि त्या ठिकाणी अशोकन लिपीमध्ये काही शब्दावली सापडल्या. त्याहून दुसरं प्रमाणित झालं की तो मौर्यकालीन स्तूप आहे. आपण जे ऐकत राहतो की सम्राट अशोकाने चौऱ्याऐंशी हजार स्तूप बनवले, मग ते गेले कुठे? आपोआप नष्ट झाले का? तर हा जो त्या चौऱ्याऐंशी हजारापैकी हा स्तूप आपल्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये सापडला. मग दोन हजार सहा पर्यंत संशोधन कार्य चालू होतं दोन तीन टप्प्यामध्ये. मग दोन हजार सातला डेक्कन कॉलेज हे एक प्रतिष्ठित आर्कॉलॉजीचं शिक्षण देणारं कॉलेज आहे, म्हणजे तिथून आर्कॉलॉजिस्ट पैदा होतात. यांनी तो रिपोर्ट ए एस आयच्या केंद्र सरकारच्या पुरातत्व विभागाच्या शाखेला दिला. मग ते शाखेने काय केलं, त्यांनी नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट दिलं इरिगेशन डिपार्टमेंटला आणि इरिगेशन डिपार्टमेंटनी दोन हजार सात पासून तिथे एक जिगाव धरण प्रकल्प उभारण्याची योजना आखली. ही गोष्ट तुम्ही मीडियाद्वारे ह्या भारतीय जनतेला सांगावी अशी विनंती आहे की हे लोक योजना करून ए एस I, Maharashtra सरकार, केंद्र सरकार योजना करून हे स्तूप बुडवत आहे आणि येत्या बरसातीमध्ये आता नव नव्वद टक्के काम पूर्ण झाले जिगाव धरण प्रकल्पाचं, तो नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. म्हणून हा आक्रोश मोर्चा आहे की हा स्तूप कधी वाचवणार? बावीस वर्ष उलटून गेली आहे, ते वाचवण्याची काय योजना आहे? आर टी आय द्वारे आम्ही माहिती मागितली. आम्ही दोन हजार एकोणीसला आंदोलन केलं शेगावला, त्यावेळेस महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी, तत्कालीन महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी जयंत पाटलांनी पाचशे नऊ कोटी रुपये घोषित केले. नंतर सरकार बदललं, आता फडणवीसचं सरकार आहे, शिंदे आणि अजित पवार हे नावाचे आहेत. तर ह्या लोकांनी एक रुपया सुद्धा खर्च केला नाही अशी आर टी आय द्वारे माहिती भेटलेली आहे. तेव्हा हे सरकार जर हे नष्ट करत असेल तर यासाठी आम्ही आता फैसला घेणार आहोत, सभा होणार आहे आणि त्यासाठी आक्रोश मोर्चा आहे.